हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आपल्या आजच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आता आज संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळी आपला व्लॉग चालू करते. संध्याकाळी म्हणजे चारच्या नंतर साडेचार वाजलेले आहेत आता. आणि आपली म्हणजे मुलांची स्कूलची शॉपिंग बाकी होती, जसं की टेक्स्टबुक आहेत, नोटबुक आहे, टिफिन, बॉटल, कलर्स, क्राफ्ट म्हणजे स्कूलमध्ये जे पण लागतं सगळं, स्कूलचे शूज, त्याचप्रमाणे नंतर बॅग तर आहेत दोघांना, शूज घ्यायचे होते आणि युनिफॉर्म घ्यायचं होतं. त्याच ते सगळं घ्यायला सुद्धा खूप जास्त वेळ लागतो. दोघं आहेत ना, दोघांचं सगळं मिळून घ्यायला वेळ लागतो. आणि आता मे महिना संपत आला, म्हणजे आता शाळा चालूच होईल, तर सगळ्या गोष्टी आणून नीटनेटकं ठेवणं, कलर वगैरे म्हणजे कवर वगैरे लावणं बुक्सला, ते सगळं बाकी आहे. म्हणून मग आता म्हटलं आजच जाऊन घेऊन येऊया सगळं, आणि मग नंतर कवर वगैरे लावून नाव त्यांची नाव वगैरे टाकून सगळं ठेवता येईल व्यवस्थित. तर आता सगळ्यात आधी युनिफॉर्मच्या दुकानात गेलो आम्ही, कारण आरूला युनिफॉर्म आहे पण शर्ट खराब झाला आहे, तिला फक्त शर्ट घ्यायचा आहे आणि शिवांशला दोन्ही युनिफॉर्म घ्यायचे, तर म्हणून मग इथं मुलांना युनिफॉर्म घेतला. आणि त्याच्यानंतर स्कूलसाठीचे शूज घ्यायला आम्ही इथं आलो. तर दोन शूज घ्यायचे दोघांना, दोन दोन प्रकारचे, एक ब्लॅक कलरचे आणि दुसरे कॅनव्हास शूज घ्यायचे. तर दोघांसाठी शूज बघितले आम्ही, इथून शूज घेतले दोघांना. आणि घेतानाच थोडेसे मोठ्या साईजचे घेतले, कारण मुलांचे आता वाढतं वय आणि वाढतं शरीर आहे, त्याच्यामुळं मग थोडे थोडेसे हलकेसे लूज लूज असे घेतले. कारण शूचे मागच्या वेळेस ना नवीनच्या नवीन शूज फेकावे लागले, कारण त्याला खूपच जास्त फिट्ट यायचे. एकदम चांगले शूज होते, अजून सहा महिने आठ महिने तर आरामात चालले असते. त्याच्यामुळे यावेळी दोघांना थोड्या थोड्या मोठ्या साईजचेच घेतले. आणि त्याचं झालं, नंतर आरवीला पण घेतले, त्याच्यानंतर सॉक्स घेतले. किती काय काय घ्यावं लागतं, आमच्या वेळी असं नव्हतं शाळेत, पण आता खूप भयंकर आहे, म्हणजे भयंकरच आहे. शूज, सॉक्स किती खर्च होतो बापरे. बुक्स आणि टेक्स्टबुक तर एवढ्या महाग आहेत ना की विचारायचंच काम नाही, खूपच जास्त महाग आहेत. तर मुलांचं झालं आणि मला सुद्धा एक एखादी चांगलीशी चप्पल नव्हती, म्हणजे डेली वापरायची तेवढीच एक होती. आणि मला आजच रात्री मला एका एंगेजमेंटमध्ये जायचं होतं, तर तिथं मग थोडीशी हिलवाली पाहिजे होती मला, साडीमध्ये वगैरे छान वाटती. तर माझ्यासाठी आणि मुलांसाठी चपला आणि युनिफॉर्म झालं. आणि आता आम्ही इथून निघतोय बुक्स घेण्यासाठी. टेक्स्टबुक आम्ही घेतलेले आहेत, म्हणजे जुन्या टेक्स्टबुक पुढच्या क्लासच्या मुलांच्या घेऊन ठेवलेल्या आहेत, पण काही काही नव्हत्या त्यातमध्ये, जसं की वर्कबुक वगैरे तर आपल्याला नवीनच घ्यावं लागतं.
ગુજરાતી શું ટેક્સ્ટબુક, વર્કબુક? વર્કબુક તમારી લિસ્ટમાં નથી ગોતતું એટલે મેં નથી મંગાવી.
मग ते सगळं लिस्ट बनवून आणली होती कोणतं कोणतं घ्यायचं आहे ते, तर ते सगळं इथून घेतलं.
નહીં.
आणि त्याच्यानंतर आम्ही जाता जाता आम्हाला एक अरवली दिसली. अरवली म्हणजे घरसंसार, घरसंसार म्हणजे हे असं दुकान असतं एक, तिथं सगळ्याच गोष्टी भेटतात आपल्या घरात ज्या काही लागतात ते. इथं बघितलं की आपल्या लक्षात येतं आपल्याकडे काय आहे काय नाही, काय घ्यायचं आहे काय नाही ते सगळं.
आणि मग जाता जाता तिथं होतं, म्हणजे आम्ही ॲक्च्युली पाणीपुरी खायला उतरलो होतो. म्हटलं पाणीपुरी आणि दाबेली खाऊनच जाऊया, सगळ्यांचा मेळ आहे, दोघी दोन दोन्ही मुलं पण आहेत सोबत, दिदी पण आहेत, म्हणून म्हटलं चला मग. आणि पण इथं ती दिसलं आम्हाला घरसंसार, म्हणून तिथं घुसलो आम्ही. तर खूप खूप छान होतं इथं सगळं, म्हणजे घेण्यासारखं, घरात ज्या काही गोष्टी नाही त्या सगळं बरंचसं काही घेतलं आम्ही इथून. आणि अजून एक गोष्ट मला इथं फार आवडली, म्हणजे छोटं छोटं सामान. आता ह्या लोणच्याच्या भरण्या किती सुंदर आहेत, वेगवेगळ्या कलरच्या, वेगवेगळ्या शेपच्या, अगरबत्ती लावण्यासाठी लुटायला खूप भारी आहे हे. म्हणजे संक्रांतीला आपण हळदी कुंकाला देत होते, किती मस्त आहे ना सगळं, द्यायला देण्यासारखं आहे आणि वापर होण्यासारख्या आहे सगळ्या गोष्टी.
अरे मी कामाचं घेतलंय सगळं शिवाय.
पण आता जानेवारी महिना खूप लांब आहे अजून, म्हणून काय मी लक्ष दिलं नाही. आणि मला जे काय हवं होतं ते घेतलं मी ह्याच्यातून एक एक वस्तू. त्याच प्र त्याचबरोबर इथं कप भारी होते, ग्लास छान होते, सगळ्याच गोष्टी चांगल्या होत्या. काय घेऊन ये, काय ठेवू असं वाटत होतं. पण खर्च खूप चालू आहे सध्या मुलांसाठी. आता स्कूल चालू व्हायच्या अगोदरच आमचा आजच्या आजच सहा सात हजार खर्च होऊन गेला. त्याच्यामुळं मग थोडासा आकडता हात धरला, तरी पण ज्या गोष्टी नव्हत्या त्या घेतल्या. आणि कप तुम्ही बघू शकता इथं वेगवेगळी साईज आणि वेगवेगळ्या कलरचे आहेत, म्हणजे शेप वेगवेगळा. आणि भरपूर बायकांना इथं वेगवेगळ्याच कलरचे कप घेत होत्या, म्हणजे सहा कप घ्यायच्या, सहा कपचे वेगळेच कलर आणि वेगळेच डिझाईन अशा असे मिळून घ्यायच्या त्या. तर अशीच फॅशन चालू आहे सध्या बघा हे सगळे वेगवेगळे. पण मला पण वाटत होतं घ्यावं, पण माझ्याकडे होते दोन सेट ऑलरेडी, म्हणून मग मी काही घेतलं नाही. ते ठेवावं लागतं, खूप दिवस झालं की ते काही टिकत नाही नंतर, म्हणून नाही घेतलं. तर बऱ्याचशा गोष्टी घेतल्या आम्ही आणि मग तिथून पाणीपुरी खाल्ली आम्ही आणि दाबेली घरी घेऊन आलो पार्सल. तर घरी आल्याबरोबर इथं चालू केलं शिवांशनी खायला. बाहेरून आला होता, भूक लागली होती, आज दूध पण दिलं नव्हतं त्यांना प्यायला. तर ठीक होती दाबेली, म्हणजे बरी होती, खाल्ली. आता असतं मुलांचं कधी कधी, थोडा एकदा एक दोन वेळा पाऊस पडून गेल्यामुळं काही बाहेरचं खायची अशी इच्छा नव्हती, पण म्हटलं जाऊ द्या कधीतरी चालतं असं. पण आम्ही खूप जास्त प्रमाणात नाही खात बाहेरचं, खूप कमी खातो खूप दिवसातून, म्हणून मग घेऊन आलो दाबेली. बाकीचा पसारा पण सगळा आणलेला मा तिथंच मागे ठेवलेला आहे, सगळं राहू द्या म्हटलं आणि खाऊन घ्या अगोदर. आता संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा मला करायचा आहे. मग अगोदर आम्ही दाबेली वगैरे खाऊन घेतली आणि नंतर मग मी स्वयंपाकाला लागले. त्या ह्याच्यातले युनिफॉर्म मुलांचे काढून नाही इथंच आहेत. तर हे शूज आणले दोघांना, दोन शूज आहेत, म्हणजे दोनच घेतलेले आहेत. कॅनव्हास शूज अजून नाही घेतले, कारण कॅनव्हासवाले पावसाळ्यात तेवढा वापर होत नाही, म्हटलं बघूया नंतर, म्हणून दोन दोघांना दोनच ब्लॅक कलरचे शूज घेतले. आणि त्यातमध्ये वरच्या बॉक्समध्ये माझी चप्पल होती, तर माझी चाळणी खराब झालेली होती म्हणून मग मी चाळणी घेतली. माझ्या लक्षात पण नव्हतं, पण तिथं बघितल्यावर लक्षात आलं. आणि छोटे छोटे चमचे ना मला खूप आवडले. माझा तुपाचा डब्बा छोटा आहे, त्यातमध्ये छोट्या साईजची चमची पाहिजे होती मला, म्हणून मी चमचे घेतले. त्याचबरोबर हे शिवांशचा युनिफॉर्म आहे आणि आरूचा युनिफॉर्म काय भेटला नाही, म्हणजे मला अजून एक फेरा आहेच. आणि आरसा आमचा तुटला होता म्हणून हा आरसा घेतला, छोटासा मिरर. हे भाजी धुवायला टोपलं घेतलं, जे की माझ्याकडं होतं, पण त्याला मोठे मोठे होल होते, म्हणजे गवारीच्या शेंगा, चवळी चवळीचे दाणे वगैरे ते बाहेर पडून यायचे म्हणून. आणि हे इयरबड घेतले, संपलेलेच होते एवढ्यात.
आणि सॉक्स घेतले. तर हे सॉक्स आहेत शिवांशचे. तर आरू बोलली मम्मा माझे अजून आहेत, चालतील एक दोन वर एक दोन महिने तरी, मला नको. मग आरूचे नाही घेतले आणि शिवांशचे फक्त सॉक्स घेतलेले आहेत. नाही, शिवांशचे ब्राऊन कलरचे असल्या ह्या कलरचे बाकी आहेत अजून, हे आरूसाठी घेतलेले आहेत. आणि हे स्टँड आहे ना मी कशासाठी घेतलं म्हणजे कपाटात आता मी हे एक्स्ट्राचे सॉक्स आणलेले आहेत, रुमाल आणलेले आहेत आणि आपले छोटे छोटे बनियान कपडे असतात ना, इनर्स वगैरे, तर ते काय होतं ना मला सगळ्यांचेच आता एक्स्ट्रा लागतात पावसाळ्यात. तर आणि असतातच एक्स्ट्रा लागतातच, एवढा पाऊस असतो, बाहेर जाणं येणं रोज असतं. तर मग मी ते कपाटात ठेवून देते आणि मग नंतर मला अचानक घाई गडबडीत सापडत नाही, त्याच्यामुळं मग मी हे स्टँड आणले. तर एक्स्ट्राचे कपडे इथं इथं सॉक्स, वरती इथं रुमाल, इथं बनियान वगैरे मुलांचे, म्हणजे असे मी ठेवून दिला. तर हा स्टँड आहे ना, हे कपाटातच ठेवून देईल. तर मला कधी अचानक घेतलं तिथं की सापडून जाईल, म्हणून मग मला हे खूप दिवसापासून डोक्यात होतं की कपाटात ठेवायला असं एक स्टँड आणायचं आहे. कपाटात म्हणजे माझ्या एक मोठासा कप्पा आहे, त्याच्यात आरामात बसून जाईल हे. कारण आता कसं होतं ना, सकाळी सातला सगळ्यांचाच टाईम एक राहील जायचा, सात वाजता सगळ्यांना जायचं राहतं. पाऊस असला, कपडे बिपडे नाही वाळले की मला टिफिन पण भरायचा, टिफिन बनवायचा पण, बॉटल सगळ्याच्या भरून द्यायच्या, सगळ्यांना नाश्त्याला द्यायचं, आरवीच्या वेण्या घालून द्यायच्या, ही सगळी गोंधळ एक साथ चालू असते सकाळी सकाळी. आणि त्या गडबडीत कोणीतरी म्हणावं माझे हे कपडे सापडत नाही, मला ते कपडे सापडत नाही, म्हणून मग मी हे त्या हिशोबाने घेतले की एका ठिकाणी ठेवले सगळ्याचे एक्स्ट्राचे कपडे, नाही बी सापडले तरी पटकन मला त्यातून काढून देता येतील, म्हणून ह्या हिशोबाने मी हे स्टँड घेतलं. चला मग आजची शॉपिंग माझी कशी वाटली ते सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.